आणि अशोक स्तंभाला मानायचा अ, न मानण्याचा प्रश्नच येत नाही, कारण अशोक स्तंभ असेल किंवा अशोक चक्र असेल, या चक्रामध्ये असणारे जे चोवीस आरे आहेत ते माणसाच्या गुणधर्माचा प्रतीक आहे. माणसाच्या असणाऱ्या गुणावरती शौर्य असेल किंवा ज्या दोन ठिकाणी आपण अशोक चक्राचा इस्तेमाल करतो, एक ठिकाणी शौर्य पदक म्हणून करतो आणि भारताच्या तिरंग्यामध्ये जे अशोक चक्र आहे त्या संदर्भामध्ये तर आम्हाला नेहमीच एक प्रेरणा ते अशोक चक्र देतं, कारण ते बनण्याचं मागचं आणि ते त्या ठिकाणी असण्याचं जो उद्देश आहे त्याच भरधर्तीवरती आज भारताची जी लोकशाही आहे ती चालू आहे आणि त्याच पद्धतीचं राजकारण हे आमची एम I am party देखील करते. आणि जे जी काही घटना त्या ठिकाणी झालेली आहे ती मी शां त्याची कडी निंदा या ठिकाणी करतो आणि येत्या काळामध्ये अशा काही घटना होत असतील तर त्या थांबवण्यात याव्या. आणि याच्यामध्ये जी मानसिकता आहे ती एक कुठल्याही एका धर्मविशिष्ट लोकांना प्रतिनिधित्व करत नाहीये, कारण अशा ज्या मानसिकता असतात त्याचा धर्माशी काही संबंध नाही. पकडा गया वो चोर अशी सिस्टम आहे, परंतु अ, एका प्र एका लोकप्रतिनिधीने केलेली मोहीम आहे, त्या गोष्टीचं आम्ही समर्थनच करतो. जर असा काही प्रकार झालेला असेल तर शंभर टक्के त्यावरती इन्क्वायरी कमिशन बसायला पाहिजे, बाहेर निघायला पाहिजे आणि त्या अशा वोट चोरीवरून जे निवडून आलेले जे खासदार आहेत त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई व्हायला पाहिजे शंभर टक्के. मिळालेला आहे. आज महाराष्ट्र शासनाने ओबीसी कोट्यातून त्यांना आरक्षण देण्याचं अ, मान्य केलेलं आहे, तसंच जी आर देखील पारित केलेला आहे. याही पूर्वी कुणबी अ, समाजांना ओबीसी मधून आरक्षण दिलेलं जात होतं, पण ते फक्त इलेक्शन पुरतं मर्यादित होतं किंवा एखाद्या वार्डामध्ये जर ओबीसीचं आरक्षण पडलं तर ओपनमध्ये कॅटेगरीमध्ये असणारे जे आपले या ठिकाणचे लोक होते ते कुणबी सर्टिफिकेट काढून त्या सीटवरती इलेक्शन लढत होते.
नोटबंदी हिंदुस्तान के गरीब, किसान, मजदूर और छोटे दुकानदार पर आक्रमण था.
ब- ओवेसी साहेब असतील किंवा राहुल गांधी असतील किंवा अनेक नेते या ब- भारताला भारताला संविधानाने भारत असं संबोधलेलं आहे आणि या भारताला इंडिया असं संबोधलेलं आहे, तरीसुद्धा अं, राहुल गांधी असतील किंवा ओवेसी साहेब असतील किंवा अनेक नेते असतील, या भारताला हिंदुस्तान हिंदुस्तान म्हणून अ- असंविधानिक शब्दाचा वापर केला जातो. हिंदुस्तान म्हणजे या ठिकाणी सर्व हिंदू आहेत आणि हिंदुस्तान आहे असा त्याचा सरळ सरळ अर्थ होतो. म्हणजे हा एक असंविधानिक शब्द आहे, याचा जो वापर केला जातो हा चुकीचा वापर आहे. याबद्दल तुमच्या पक्षाची आणि तुमची काय भूमिका?
Follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय भीम, जय मीम. आज आपण या ठिकाणी मान्य शफीउल्ला काझी यांच्यासोबत आहे, जे जॉईंट सेक्रेटरी आहेत महाराष्ट्र स्टेटचे एम I am या पार्टीचे आणि यांनी या ठिकाणी आता एक प्रेस कॉन्फरन्स आयोजित केली होती. त्या प्रेस कॉन्फरन्सचं काय औचित्य होतं आणि कशासाठी ती प्रेस कॉन्फरन्स के अ, आयोजित केली होती, तसेच अ, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की त्यांच्या पार्टीचं गेल्या काही वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये कशा प्रकारे त्यांचं कार्य सुरू आहे, त्यांनी काय काय कार्य केलेलं आहे. त्याचबरोबर येत्या काळामध्ये युतीच्या बाबतीत आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की कोणत्या पक्षासोबत ते युती करणार आहेत आणि कोणते कोणते प्रश्न ते या ठिकाणी सोडवण्यासाठी इच्छुक आहे. जय भीम, जय भीम. आपल्याला काय सांगाल तुम्ही या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये पक्ष वाढवण्याचा प्रयत्न करताय आणि या ठिकाणी तुम्ही आत्ता बऱ्याच जणांना पदवाटप केलेलं आहे, काय सांगाल?
जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. सर्वात प्रथम MIM पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब यांच्या निर्देशानुसार महाराष्ट्र प्रदेश इम्तियाज जलील साहेब यांच्या अध्यक्ष आणि त्यांच्या सूचनेनुसार महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये येणाऱ्या महानगरपालिकेच्या, नगरपालिकेच्या, नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महान आणि ग्रामपंचायतच्या निवडणुका लढण्यासंदर्भात वरिष्ठ लेवलवरून आम्हाला आदेश आहेत. याच संदर्भामध्ये एक कोर कमिटी महाराष्ट्रामध्ये स्थापन केली गेली. त्याच कोर कमिटीचा सदस्य सहसचिव महाराष्ट्र राज्य म्हणून मी या ठिकाणी काम करत आहे आणि त्याच्यानंतर अतिरिक्त जबाबदारी म्हणून पश्चिम महाराष्ट्र कोऑर्डिनेटर म्हणून देखील माझ्यावरती जबाबदारी असल्यामुळे आज पश्चिम महाराष्ट्रातल्या जिल्ह्यामधील कार्यकर्त्यांना पदाधिकारी म्हणून नेमणूक देण्यासंदर्भात आज पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. या पत्रकार परिषदेमध्ये कोल्हापूर जिल्हा मध्ये आमचे इम्रानभाई सनदी यांची कोऑर्डिनेटर म्हणून नियुक्ती झालेली आहे. तसेच त्याच्याबरोबर इलियास कुनुरे म्हणून त्यांचीही कोऑर्डिनेटर म्हणून नियुक्ती झालेली आहे. आमचे पुणे जिल्हा म्हणून पुणे जिल्ह्याचे आमचे फयाज इलाही शेख म्हणून त्यांची कोऑर्डिनेटर म्हणून नियुक्ती झालेली आहे. शहर जिम्मेदारी दिलेली आहे ती जुबेरभाई पिरजादे यांना त्या ठिकाणी कोऑर्डिनेटर पुणे शहर म्हणून दिलेली आहे. सांगली या ठिकाणी शाहिद अहमद पिरजादे यांना सांगली शहर आणि मिरज शहर कोऑर्डिनेटर म्हणून दिलेली आहे. टिपू इनामदार आणि मौलाना इर्शाद यांना मिरज शहर आणि सांगली शहर याची जबाबदारी दिलेली आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये एकूण सहा जिल्हे आहेत. या जिल्ह्यामध्ये पक्ष बांधणी बळकटीकरण करण्यासंदर्भात येणाऱ्या काळामध्ये ओवैसी साहेबांची जंगी सभा या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहेत. पुढील काळामध्ये MIM पक्ष आपली ताकद दाखवणार आहे आणि येणाऱ्या महानगरपालिका असतील, नगरपालिका असतील, या इलेक्शनमध्ये आपले प्रतिनिधी जास्तीत जास्त निवडून देण्याच्या संदर्भामध्ये सर्व पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी निर्देश देण्यात आले.
या पाठीमागे तुमची महाराष्ट्रामध्ये कुठल्या प्रकारे कार्यपद्धती होती, म्हणजे कोणते कोणते काम तुम्ही या ठिकाणी केलेले आहे आणि येणाऱ्या काळामध्ये कोणते काम करण्यासाठी तुम्ही इच्छुक आहात, कोणते प्रश्न तुम्ही सोडवण्यासाठी जनतेचे या ठिकाणी इच्छुक आहात?
राजकीय पार्टी असल्यामुळे आमच्या पक्षाचे मागील दोन हजार चौदा पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत सतत दोन ते दोन दोन प्रतिनिधी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये प्रतिनिधित्व केलेलं आहे. तसेच दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस मध्ये औरंगाबाद लोकसभा मतदारसंघातून आमचे प्रदेशाध्यक्ष माननीय सय्यद इम्तियाज जलील साहेब हे खासदार म्हणून त्या ठिकाणी निवडून गेलेले आहेत.
आ, मागच्या या काळामध्ये ज्या ज्या ठिकाणी आमची सत्ता असेल किंवा ज्या ठिकाणी आम्ही प्रतिनिधी म्हणून विधानसभेमध्ये प्रतिनिधित्व करत होतो त्या ठिकाणचा विकास पाहता त्या ठिकाणी असणाऱ्या मूलभूत प्रश्नावरती अत्यंत बारकाईने लक्ष देऊन ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न शंभर टक्के केलेला आहे. आज हैदराबादच्या धर्तीवरती आज तुम्ही हैदराबादला जर गेला तर बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब यांचे हॉस्पिटल्स, त्या ठिकाणी असणाऱ्या गोरगरीब मुलांच्या साठी ज्या असणाऱ्या शाळा, त्या ठिकाणी असणारं इन्फ्रास्ट्रक्चर, बँकिंग, कॉलेजेस हे सर्व अत्यल्प दरामध्ये उपलब्ध करून त्या ठिकाणी दिलेलं आहे. या ठिकाणी सत्ता दिली, या ठिकाणी जर प्रतिनिधित्व दिलं तर तशा प्रकारचं चित्र महाराष्ट्रामध्येही उभं करण्याचं एक स्वप्न आहे, एक रणनीती आहे. परंतु सत्तेमध्ये सहभागी होण्यासाठी आज ही जो प्रयत्न चालू आहे तो तळागाळातल्या सर्व कार्यकर्त्यांना एकत्रित करून जोडून पक्षाची ताकद त्यांना द्यायची आहे.
आपण बघितलं की युतीच्या माध्यमातून तुम्ही या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्यासोबत युती केली होती दोन हजार एकोणीसमध्ये आणि त्या काळात तुमचे एक खासदार निवडून आले होते. आणि आपण बघितलं की इंडिया आघाडी असेल किंवा युती असेल, भाजप आणि त्यांचे सहकारी पक्ष तसेच काँग्रेस आणि त्यांचे सहकारी पक्ष हे युतीमधून पुढे चाललेले आहेत, ते निवडणुका लढवत आहेत. तर युतीबाबत तुमची येणाऱ्या काळामध्ये म्हणजे स्थानिक संघाच्या निवडणुका येतात, स्वराज्य संघाच्या, त्या बाबतीत तुमची काय भूमिका आहे? युतीची भूमिका असल्याशिवाय पुढे जाता येत नाही, ही सध्याची परिस्थिती आहे. याबाबत तुमची काय तुमचं काय म्हणणं आहे, तुमची काय भूमिका आहे?
महाराष्ट्रामधल्या राजकारणाची सध्याची स्थिती पाहता कोणत्याही एका पक्षाला बहुमत नाहीये. सध्या विधानसभेमध्ये जे सरकार आहे त्यांनाही कोणत्याही पक्षाला बहुमत नाहीये आणि येणाऱ्या काळामध्ये देखील अशीच परिस्थिती होणार आहे की कोणत्याही एका पक्षाने जर स्वतःच्या बळावरती जर निवडणुका लढवल्या तर ते स्वतःच्या बळावरती ते निवडणुका जिंकू शकत नाहीत. समविचारी पक्षाबरोबर ती बोलणी सुरू आहे. आपण ज्या पार्टीचं नाव घेतलं त्यांच्याही बद्दल म्हणजे आमच्या बरोबर आम्ही युती त्यांच्याबरोबर करू इच्छितो. वरिष्ठ लेवलचा विषय आहे, आमचे प्रदेशाध्यक्ष असतील किंवा आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आहे याबद्दल निर्णय शंभर टक्के घेतील. परंतु समविचारी पक्ष जे संविधानिक विचारांनी चालतात, जे धर्मनिरपेक्ष पक्ष आहेत, अशा पक्षांबरोबर युतीचे दारे हे नेहमी खुले आहेत आणि खुले असणार आहेत. सत्ताधारी चार पक्षाव्यतिरिक्त इतर सर्व पक्षांबरोबर युती करण्यासाठी आमच्या पक्षाची सकारात्मक भूमिका आहे.
आपण बघितलं की या ठिकाणी जम्मू काश्मीर श्रीनगरमध्ये एक हजरतबल या दर्ग्यामध्ये आपण बघितलं की संविधानाची जी विटंबना, संविधानाचे जे प्रायम्बल आहे म्हणजे अशोक स्तंभ, त्याची सुद्धा विटंबना केली आहे. या बाबतीत या बाबतीत आपले जे पक्षाचे प्र अध्यक्ष असतील, महाराष्ट्राचे अध्यक्ष किंवा पक्षाचे अध्यक्ष ओवेसी साहेब यांनी कुठलीही प्रतिक्रिया दिली नाही. तर याबाबत नेमकी पक्षाची काय भूमिका आहे? अशोक स्तंभाला पक्ष मानतो की नाही, संविधानाला मानतो की नाही? हा आपण बघितलं की भाजपने याबद्दल खूप मोठा आक्षेप घेतलेला आहे, मीडियावर त्याच्याबद्दल खूप चर्चा सुरू आहे.
शंभर टक्के अशा विषयावरती संवेदना या आमच्या प्रत्येक वेळेस राहिलेल्याच आहेत आणि यावरती कोणताही प्रकार असो, कोणत्याही दर्ग्यामध्ये असो किंवा कुठल्याही गुरुद्वाऱ्यामध्ये असो किंवा कुठल्याही ह्याच्यामध्ये असो, पक्ष नेहमीच अशा विषयाला संवेदन पद्धतीने आणि शिताफीने हँडल करत आलेला आहे, केलं आहे. याच्या व्यतिरिक्त बऱ्याच ठिकाणी ज्या ठिकाणी अन्याय होतो त्या ठिकाणी ओवेसी साहेबांचा आवाज हा उचलला जातो. याही विषयावरती त्यांची भूमिका लवकरच स्पष्ट होईल शंभर टक्के. आणि अशोक स्तंभाला मानायचा न मानण्याचा प्रश्नच येत नाही, कारण अशोक स्तंभ असेल किंवा अशोक चक्र असेल, या चक्रामध्ये असणारे जे चोवीस आरे आहेत ते माणसाच्या गुणधर्माचा प्रतीक आहे. माणसाच्या असणाऱ्या गुणावरती शौर्य असेल किंवा ज्या दोन ठिकाणी आपण अशोक चक्राचा इस्तेमाल करतो, एक ठिकाणी शौर्य पदक म्हणून करतो आणि भारताच्या तिरंग्यामध्ये जे अशोक चक्र आहे त्या संदर्भामध्ये तर आम्हाला नेहमीच एक प्रेरणा ते अशोक चक्र देतं, कारण ते बनण्याचं मागचं आणि ते त्या ठिकाणी असण्याचं जो उद्देश आहे त्याच भरधर्तीवरती आज भारताची जी लोकशाही आहे ती चालू आहे आणि त्याच पद्धतीचं राजकारण हे आमची MIM पार्टी देखील करते. आणि जे जी काही घटना त्या ठिकाणी झालेली आहे ती मी शां त्याची कडी निंदा या ठिकाणी करतो आणि येत्या काळामध्ये अशा काही घटना होत असतील तर त्या थांबवण्यात याव्या आणि याच्यामध्ये जी मानसिकता आहे ती एक कुठल्याही एका धर्मविशिष्ट लोकांना प्रतिनिधित्व करत नाहीये, कारण अशा ज्या मानसिकता असतात त्याचा धर्माशी काही संबंध नसतो.
तुम्ही काँग्रेसच्या भूमिकेबद्दल कशा प्रकारे पाहता की काँग्रेसने आत्ता जे वोट चोरीचं धोरण अवलंबलं आहे बीजेपी किंवा इलेक्शन आयोगाच्या विरोधामध्ये वोट चोरी, तर त्याबद्दल तुमची काय भूमिका आहे? ईव्हीएम बद्दल तुमची काय भूमिका आहे?
अतिशय चांगली भूमिका आहे ही भूमिका. ज्यावेळेस ते सत्तेमध्ये होते त्यावेळेस त्यांनी करायला पाहिजे होती. वोट चोरी काय त्या पिरियडमध्ये झाली नसेल असं नाहीये, आता पकडा गया वो चोर अशी सिस्टम आहे, परंतु एका प्र एका लोकप्रतिनिधीने केलेली मोहीम आहे त्या गोष्टीचं आम्ही समर्थनच करतो. जर असा काही प्रकार झालेला असेल तर शंभर टक्के त्यावरती इन्क्वायरी कमिशन बसायला पाहिजे. जर सत्य असेल सत्य बाहेर निघायला पाहिजे आणि त्या अशा वोट चोरीवरून जे निवडून आलेले जे खासदार आहेत त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई व्हायला पाहिजे शंभर टक्के, अशा प्रकारची भूमिका आहे.
मराठा आरक्षणाबद्दल आपली काय भूमिका आहे? जे जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाची मराठा आरक्षणाची मागणी ओबीसीच्या कोट्यातून केलेली आहे, त्यामुळे ओबीसी आणि मराठा यांचा संघर्ष सुरू आहे, यांचा वाद सुरू आहे, याबद्दल पक्षाची काय भूमिका आहे?
अतिशय म्हणजे संघर्षमय त्यांचा प्रवास राहिलेला आहे. कायदेशीर बाबीमध्ये मी जास्त काय एवढा पारंगत नसल्यामुळं त्यांनी ओबीसी कोट्यातनं मागितलं आहे किंवा त्यांना अतिरिक्त असं दहा टक्के ऑलरेडी महाराष्ट्र शासनाने आरक्षण दिलेलं आहे, ते न स्वीकारता ओबीसी कोट्यातूनच द्यायचा त्यांचा जो जो आंदोलनाचा जो प्रवास होता त्याच्यामध्ये त्यांना शंभर टक्के यश मिळालेलं आहे. आज महाराष्ट्र शासनाने ओबीसी कोट्यातून त्यांना आरक्षण देण्याचं मान्य केलेलं आहे, तसंच जी आर देखील पारित केलेला आहे. याही पूर्वी कुणबी समाजांना ओबीसी मधून आरक्षण दिलेलं जात होतं, पण ते फक्त इलेक्शन पुरतं मर्यादित होतं किंवा एखाद्या वार्डामध्ये जर ओबीसीचं आरक्षण पडलं तर ओपनमध्ये कॅटेगरीमध्ये असणारे जे आपले या ठिकाणचे लोक होते ते कुणबी सर्टिफिकेट काढून त्या सीटवरती इलेक्शन लढत होते. तिथपर्यंत मर्यादित न राहता जरांगे पाटलांचं जे आंदोलन होतं त्या जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळं सर्वसामान्य कुणबी लोकांना जर आरक्षण मिळत असेल तर उद्या येणाऱ्या शिक्षण, नोकरी या लोकां यांच्यामध्ये त्यांना प्रतिनिधित्व करा करता येईल. आणि त्यांच्या म्हणण्यानुसार की जे दहा टक्के आरक्षण शासनाने दिलेलं आहे ते कोर्टामध्ये टिकणार नाही आणि ते जे ओबीसी कोट्यामधून जे आरक्षण दिलेलं आहे ते टिकू शकतं. याच याच धर्तीवरती त्यांनी हा लढा उभा केलेला आहे आणि त्यात त्यांना यश मिळालेलं आहे. MIM पक्षाचीही भूमिका आहे, जरांगे पाटलांनीही त्यावेळेस ते सांगितलेलं आहे की पाच टक्के मुस्लिमांना जे आरक्षण दोन हजार चौदा मध्ये त्यावेळच्या शासनाने दिलेलं होतं आणि हायकोर्टाने ते मान्य केलेलं होतं की बाबा नोकरीमधलं जे आरक्षण काढून तुम्ही शिक्षणामध्ये मुस्लिम समाजाला पाच टक्क्याचं आरक्षण हे कायम ठेवा. परंतु हे जातीवादी सरकार दोन हजार चौदा मध्ये आल्यानंतर त्यांनी ते हायकोर्टामध्ये तो नंतर ते पुटअप न केल्यामुळे मुस्लिम समाज आज आरक्षणापासून वंचित आहे आणि मुस्लिम समाजाला देखील शासनाने आरक्षण हे शिक्षण क्षेत्रामध्ये असेल किंवा नोकरीमध्ये द्यायला पाहिजे. कारण मुस्लिमांची जी परिस्थिती आहे ती आजच्या डेटला बिलो बिलो पॉवर्टी लाईन मध्ये जर भारतामध्ये जर कुठं मुसलमान म्हणजे कोणता समाज असेल तर तो मुस्लिम समाज आहे. त्यामुळे यांचं आर्थिक सुधारणा होण्यासाठी प्रतिनिधित्व मिळायला पाहिजे, यांना आरक्षण मिळायला पाहिजे. याही भूमिकेवरती जरांगे पाटलांनी याच्यावरती समारा सकारात्मक भूमिका दिलेली आहे. येत्या काळामध्ये याच्यावरती देखील मुस्लिम समाजाच्या माध्यमातून मोठी आंदोलनं उभे करण्याची शक्यता आहे.
आपण बघितलं की एस सी आणि एस टी म्हणजेच ज्याला आपण दलित समाज म्हणतो किंवा मुस्लिम समाज किंवा ख्रिश्चन समाज यांच्यावर धार्मिक तेढ, त्यांच्यावर अन्याय अत्याचार खूप वाढलेले आहे या महाराष्ट्रामध्येच, पण महाराष्ट्रामध्येच नाही तर पूर्ण देशामध्ये. हां, तर याबद्दल तुमची काय भूमिका आहे? तुम्ही याबद्दल कशा प्रकारे काम करता?
जी मानसिकता आज भारतामध्ये राज्य करते म्हणजे एक आयडिओलॉजी आहे, त्या आयडिओलॉजीचं सरकार आहे. या ठिकाणी वर्णव्यवस्थेच्या आधारित हे राज्य चाललं पाहिजे, मनुस्मृतीच्या आधारे हे राज्य चाललं पाहिजे, अशी भूमिका असणाऱ्या लोक जर शासनावरती असतील, जर राज्यकर्ते असतील तर त्यांना ती वर्णव्यवस्था पुन्हा आणायची आहे. आणि वर्णव्यवस्थेमध्ये जसं आपण बघतो की ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र, आणि आपण तर या कॅटेगरीमध्ये बसत पण नाहीये, शूद्राती शूद्रमध्ये जातो आपण. तर त्यांना टार्गेट करायचं असेल किंवा यांना जर ते राज्य आणायचं असेल तर शूद्रांना टार्गेट करा, अतिशूद्रांना टार्गेट करा, अल्पसंख्याकांना टार्गेट करा.
आणि एक वर्ग यांना मानणारा आहे, त्या वर्गाला हाताशी धरून अशा प्रकारचं काम या ठिकाणी केलेलं आहे. अतिशय घाणेरडं राजकारण सुरू आहे. भारत देश हा ज्वलंत ठेवायचा यांचा प्रयत्न आहे आणि प्रत्येक ठिकाणी धार्मिक तेढ निर्माण करून राजकारण होत नसतं, कारण ज्या ज्या जगामध्ये उदाहरणं आहेत, ज्या ज्या ठिकाणी धार्मिक राजकारण झालं त्या देशाची वाट लागलेली आहे. आपण बघितलेलं आहे काही ठिकाणी की ज्या ठिकाणी फक्त एकाच धर्माचं प्रोपगंडा करून राजकारण करण्याचा प्रयत्न केला, त्या देशातल्या राज्यकर्त्यांना तेथील जनतेने रस्त्यावरती उतरून त्यांना म्हणजे त्यांचं सरकार त्या ठिकाणी पाडण्याचं काम केलेलं आहे. असा प्रकार भारतामध्ये होऊ नये, कारण लोकशाहीच्या मार्गाने बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या माध्यमातूनच हे देश चालायला पाहिजे आणि लोकशाहीच्या माध्यमातून हा देश चालायला पाहिजे, अशी भूमिका सर्वांनी घेतली पाहिजे. खास करून जनतेने त्याच्यामध्ये सकारात्मक विचार करून येत्या काळामध्ये आपण कुणाला निवडून द्यायचं आणि कोण धर्मनिरपेक्ष आहे आणि कोण धर्माचं राजकारण करतंय याच्यावरती जनतेने देखील याच्यावरती मी आवाहन करतो या ठिकाणी की आता आपण जनता एवढी सुज्ञ आहे की तो विचार करून संविधानिक मार्गाने चालणाऱ्या पक्षाला मतदान या ठिकाणी करेल आणि MIM पक्ष शंभर टक्के संविधानिक मार्गाने चालणारा पक्ष आहे.
शेवटचा प्रश्न आहे की आपण बघितलं की संविधानाला मानणारा पक्ष आहे, ओवेसी साहेब असतील किंवा राहुल गांधी असतील किंवा अनेक नेते या भारताला भारताला संविधानाने भारत असं संबोधलेलं आहे आणि या भारताला इंडिया असं संबोधलेलं आहे, तरीसुद्धा राहुल गांधी असतील किंवा ओवेसी साहेब असतील किंवा अनेक नेते असतील, या भारताला हिंदुस्तान हिंदुस्तान म्हणून असंवैधानिक शब्दाचा वापर केला जातो. हिंदुस्तान म्हणजे या ठिकाणी सर्व हिंदू आहेत आणि हिंदुस्तान आहे असा त्याचा सरळ सरळ अर्थ होतो. म्हणजे हा एक असंवैधानिक शब्द आहे, याचा जो वापर केला जातो हा चुकीचा वापर आहे. याबद्दल तुमच्या पक्षाची आणि तुमची काय भूमिका?
हिंदुस्तान हा शब्द कोणत्याही धर्माला प्रतिनिधित्व करत नाहीये. हिंदू हा हिंदुस्तान हे इंडस नदीच्या काठावरती वसलेलं इंडस म्हणून एक प्र म्हणजे आपली एक प्रजाती होती. म्हणजे भारताची जी परंपरा सुरुवात झाली मोहनजोदडो असेल किंवा या त्या त्या अनुषंगाने ते इंडस नदी तेव्हापासून ते नाव आलेलं आहे. परंतु काही वेळा या गोष्टीवरती बऱ्याचशा ठिकाणी मी ऐकतो या गोष्टी, परंतु त्याच्यावरती आपण बोलू शकत नाही किंवा तो असंवैधानिक व शब्द आहे याच्याबद्दलही मला कल्पना सध्या तरी मी त्याच्यावरती काही बोलू शकत नाहीये, कारण बरेचसे लोक याचा वापर करतात. प्रचलित शब्द असल्यामुळे तो रोज बोली भाषेमध्ये तो त्याचा वापर केला जातो.
तर ठीक आहे, हिंदुस्थान या शब्दाबद्दल आपण यांच्याबरोबर पुढच्या वेळेस चर्चा करू. हे आपल्यासोबत होते अश शफीउल्ला काझी.
शफीउल्ला.
तर यांनी या बाबतीत अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपलं मत मांडलेलं आहे. मी निलेश चव्हाण, सम्यक क्रांतीसाठी पुण्यावर. जय भीम, जय MIM.